Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. लोणावळा येथे वर्षा विहारासाठी अन्सारी परिवारातील 15 जण आले होते. येथील भुशी धरणाच्या मागील बाजूला असलेल्या धबधब्याच्या प्रवाहात एकाच कुटुंबातील 4 मुले आणि एक महिला 5 जण वाहून गेलेत. ही दुर्घटना रविवारी दुपारी घडली आहे. नूर शाहिस्ता अन्सारी वयवर्ष 35, अमिना आदिल अन्सारी वयवर्ष 13, मारिया अन्सारी वयवर्ष 7, हुमेदा अन्सारी वयवर्ष 6, अदनान अन्सारी वयवर्ष 4, सर्व राहणार हडपसर पुणे अशी वाहून गेलेल्यांची नाव आहेत. अन्सारी हे कुटुंब भुशी धरणाच्या वर असलेल्या जंगलात वॉटरफॉल येथे वर्षा विहाराचा आनंद घेत असताना पावसाचा जोर जास्त असल्यानं प्रवाहातील पाण्याचा वेग वाढत होता. त्यांचा तोल जाऊन धबधब्यात पडले. त्यातील महिला आणि 2 मुलांचा मृतदेह सापडले, तर इतर 2 मुलांचा शोध युद्ध पातळीवर सुरू आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, लोणावळा. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.